नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई अहमदाबाद हायवे हाच सर्व आदिवासी समाज, त्याचबरोबर महिला पण इथे उपस्थित राहून आता जे दावेदार आहेत, पदवीधरासाठी दावेदार आहे, शिक्षक आहे, त्यासाठी दावेदार करतात, ते पण आपल्या उपस्थित आहे. हा चक्काजाम करून आज मोठ्या प्रमाणात इथे मोठ्या संख्येने होते. त्याचबरोबर ते काही महिला आहे, आपण त्यांच्याकडे जाऊन घेऊ. आपण काय ताई बोलणार?
आज आम्ही 23 दिवस झाले, आज आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे आदिवासी बांधव जे उपोषणाला बसलेले आहेत आणि तरीसुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. आणि आज आम्ही हायवे इकडे नॅशनल हायवेला सुद्धा 2 तास आम्ही बंदी घातलेली आहे, तरी या शासनाला आमचं दुःख आमचं हे दिसत नाही. तर कुठेतरी त्याची जाण घ्यावी आणि आमचा हक्काचं जे आहे तेच आम्हाला पाहिजे. आम्ही दुसरं काहीही मागत नाही लोकांकडे. तर आमच्या याच्यामध्ये कंत्राटी आणताय, ह्या लाडकी बहीण आणताय, लाडका भाऊ आणताय, हे आम्हाला काहीच नको. आम्हाला फक्त आमचा हक्काचा न्यायाचा आमची नोकरी पाहिजे. आम्ही आमची मेहनतीने आम्ही पैसे कमवू आणि आम्ही घेऊ. आम्हाला तुमच्या योजना नकोच आहेत असं या शासनाला मला सांगायचं आहे. आणि लवकरात लवकर आमची पेशा भरती ही झालीच पाहिजे असं सांगायचं.
इथे आमदार निकोले, त्याचबरोबर आमदार सुनील सुतार पण हे उपस्थित होते, ते पण आंदोलन सामील झाले. याबाबत आपण काय बोलणार?
त्यांनी पण खूप चांगला पाठिंबा आम्हाला दिलेला आहे. आणि जर असे दुसरे जे आहेत आमदार आणि खासदार, त्यांनी पण आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि पुढच्या विधानसभेमध्ये हे तुम्हाला दिसूनच येईल की आम्ही काय आहोत आणि काय करणार आहोत ते.
आपण बघू शकतात त्यांची व्यथा आपण जाणून घेतलेली आहे. परंतु हा कुठेतरी मार्ग लवकरात लवकर मोकळा झाला पाहिजे आणि लवकरात ही भरती झाली पाहिजे, यासाठी सर्व प्रयत्न करत आहे. पुन्हा पालघर जिल्हा असे 3-4 तालुके आहेत, आदिवासी समाज एकजुटीने काम करतोय. आज एवढा मोठा मुंबई अहमदाबाद हायवे हा अडवलेला आहे, चक्का जाम केलेला आहे. याचा सरकारने कुठेतरी नोंद घेऊन यांच्या मागण्या मंजूर केल्या पाहिजे आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.